पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात शिंदोडी येथे आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. गुरुवारी एकोणतीस मेला सकाळी दहा वाजता संगमनेर तालुक्यातील शिंदोडी येथे महायुतीचे कार्यकर्ते पाटील भाऊ कुदनर यांनी सरपंच आणि उपसरपंच यांच्या गैरकारभाराविरोधात आमरण उपोषण सुरू केलंय. पंधराव्या वित्त आयोगातून पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांच्या निधीचा दुरुपयोग करून स्वतःच्या खाजगी जागेत बांधकाम सुरू आहे. या जागेचं बक्षीसपत्र देखील केलेलं नसून पदाचा दुरुपयोग करून निधीचा अपव्यय केलाय असा आरोप पाटील भाऊ कुदनर यांनी केला असून त्यांनी हे आमरण उपोषण सुरू केलंय. या सर्व बाबींची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी कुदनर यांनी केली आहे.
ज्या पंधरा वित्त आयोगातून दोन पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत त्या अनुक्रमे खामकर वस्ती आणि दुसरी टाकी ही चोंडी वस्ती येथे झालेली आहे. परंतु सरपंच उपसरपंच यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग दुरुपयोग करून आणि हुकुमशाही पद्धतीने कोणालाही विश्वास न विश्वासात न घेता आणि कोणत्याही प्रकारचं बक्षीसपत्र न करता त्या टाक्या त्यांच्या दारासमोर घेतलेल्या आहेत, स्वतःच्या स घरासमोर. म्हणजे पदाचा दुरुपयोग करून याने स्वतःला कसा उप उप उपभोग घेता येईल या पद्धतीने घेतलेला आहे. तेव्हा माझं असं म्हणणं आहे, ह्या टाक्या त्वरित बंद करून आणि खामकर वस्ती येथील नाईक वस्ती एक मोठी भिल्ल समाजाची वस्ती, तिथं ती टाकी घ्यावी आणि दुसरी टाकी उपसरपंच यांच्या तिथं आहे ती त्वरित बंद करून ती ते दलित वस्ती तिथं एक साळवे वस्ती त्या साळवे वस्तीवर व्हावी अशी मी आता उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने करतो.
पाटील भाऊ कुदनर यांच्या आमरण उपोषणाला रऊफ शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड, सलीम शेख तसेच शिंदोडी ग्रामस्थांनी पाठिंबा दिलाय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.